भावना व्यक्त करण्यासाठी संवाद, पण संवादातला स जागा चुकून भावना शब्दामागे पडला तर मागे उरतो तो वाद आणि भावनेची संभावना होते. आयुष्यात अपमान, अपयश आणि पराभव हेही गरजेचं आहे, कारण यामुळेच पेटून उठतो तुमचा स्वाभिमान, जागी होते जिद्द आणि मग उभा राहतो तुमच्यातला खंबीर आणि अभेद माणूस. जगातला सर्वात सुंदर चेहरा म्हणजे कृतज्ञ चेहरा. खरं तर माणसांनी एकत्र येऊन आनंदाचा गुणाकार करावा आणि दुःखाचा भागाकार करून त्याची बाकी शून्य करून टाकावी. वेळेआधी दिलं तर किंमत राहत नाही आणि वेळेनंतर द्याल तर किंमत मिळत नाही. मुळात शाश्वत असं काहीच नसतं. वेळेनुसार बऱ्याच गोष्टी बदलतात, परिस्थिती बदलते, माणसं बदलतात, त्यासोबत आपणही बदलायला हवं. आयुष्यात बदल हा गरजेचाच. त्यातून मिळणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवातून शिकता यायला हवं, बदल स्वीकारता यायला हवा. जिथे आपण ठेच लागून पडतो तिथूनच सुरुवात होते सांभाळून चालायची, मग ती ठेच पायाला असो की मनाला. माणसाची कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा, कारण तिरडी उचलण्याच्या वेळी तिरस्कार करणारे सुद्धा रडतात. चांगल्या व्यक्तीच्या आयुष्यात संकटाचा डोंगर नेहमी येत असतो, कारण त्याचा सामना करण्याची क्षमता त्या व्यक्तीमध्ये असतो. प्रत्येक वेळी माघार घेणारा माणूस चुकीचा असतोच असे नाही. तो माघार घेतो कारण त्याला स्वतःच्या इगोपेक्षा रिलेशन्स महत्त्वाचे असतात. माणसाने कधीही तयारीतच राहावं, कारण सध्याच्या युगात वातावरण आणि माणसं कधी बदलतील हे सांगताच येत नाही. आजकाल प्रत्येक ठिकाणी लोकांना फक्त पैसाच इम्पॉर्टंट झाला आहे. त्यामुळे आज प्रत्येक नातं व्यापार बनलंय. यात भावनांची आणि खऱ्या प्रेमाची किंमत मात्र शून्य झाली आहे. वेदना फक्त हृदयाचा आधार घेऊन समावल्या असत्या तर कदाचित कधी डोळे भरून येण्याची वेळच आली नसती. वस्तुस्थितीचा स्वीकार करून तिला सुरेख आकार देण्याचा प्रयत्न करणे हीच यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. लक्षात ठेवा, एखाद्याला लॉब फसवून तुम्ही आयुष्यात कधीच सुखी होऊ शकत नाही. आपल्या चुकीचे खापर दुसऱ्यावर फोडण्यापेक्षा आधी आपलं कुठे चुकलं हे तपासून पहा. कदाचित आपली चूक आहे हे लक्षात येईल. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरविले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो ना त्याला जपा. त्याच्या नजरेत तुमची किंमतच नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका.
आपलं असणं वा नसणं ह्याने काहीही फरक पडत नसतो. समोरचा फक्त तोपर्यंत महत्त्व देतो जोपर्यंत त्याला तुमची गरज असते. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रतिउत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता सर्वांसाठी. नात्यामध्ये भांडण होणं पण फार गरजेचं असतं, कारण तेव्हाच तर माहीत पडतं समोरचा आपली किती कदर करतो आणि आपल्याबद्दल काय विचार करतो.